सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकामध्ये नागरी संवाद संपन्न झाला. नागरिकांशी संवाद हा दैनंदिन अडचणी आणि समस्या कमी करण्यासाठी उपयोगी पडतात. नागरिकांनी शहर विकासासाठी सूचना आणि सहभाग नोंदवावा. सहकार्याने चांगली कामे करता येईल. माननीय सत्यम गांधी आयुक्त. माननीय सत्यम गांधी आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांच्या समस्या तात्काळ निराकरण करण्याच्या दृष्टीने महानगरपालिका क्षेत्रातील नागरी संवाद आयोजित करण्यात येत आहे. दर मंगळवार या दिवशी महानगरपालिकेच्या मुख्यालयात तर उपायुक्त यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग समिती स्तरावर दर गुरुवारी नागरी संवाद आयोजित करण्यात येत आहे. मुख्य उद्देश नागरिकांच्या तक्रारीवर तात्काळ उपाययोजना करता यावी, प्रशासन आणि नागरिकांमध्ये सुसंवाद होऊन तक्रार निवारण करणे हा आहे. आज अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख, राहुल रोकडे, उपायुक्त निखिल जाधव इत्यादी उपस्थित होते. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.